नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर काल आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ मेडिकल काउन्सिलिंगमधला बघितला, ज्यामध्ये आपण मेडिकल ॲडमिशनच्या ज्या ऑल इंडिया कोटाची काउन्सिलिंग आहे त्याचा शेड्यूल आपण बघितला. पण या शेड्यूलमध्ये एक दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या राहून गेल्या, त्या मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. ह्या शेड्यूलमधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा शेड्यूल जो आहे रजिस्ट्रेशनचा शेड्यूल 14 ते 20 ऑगस्ट आपल्याला दिलेला आहे. चॉईस फिलिंगचा शेड्यूल 16 ते 20 ऑगस्टपर्यंत आपल्याला दिलेला आहे. तिथे बघा आता नवीन चेंज आपल्याला झालेला दिसतो. 14 ते 21 काल होतं, तो बदल आता करण्यात आलेला आहे आणि 14 ते 20 ह्या दोन्हीच, ह्या 14 ते 20 आणि 14 ते 20 ह्याच तारखेमध्ये तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला ओव्हरऑल 7 दिवस दिलेले आहेत आणि चॉईस फिलिंगसाठी आपल्याला 5 दिवस दिलेले आहेत. हे दिवस ऑलमोस्ट ओव्हरलॅप आहेत, पण यानुसार हा एक छोटासा बदल आपल्याला या प्रोसेसमध्ये झालेला आहे, तो आपल्याला सगळ्यांनी नोट करायचा आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना कोणाला या काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांच्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचे, आता ही एक केंद्र शासनाची प्रोसेस आहे ज्यामध्ये ऑल इंडिया स्टेट, ऑल इंडियाच्या सगळ्या जागा प्लस गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15% जागा, एम्सच्या जागा, ह्या सगळ्या जागा वाटप होतात. ही एक सेंट्रल गव्हर्नमेंटची काउन्सिलिंग प्रोसेस आहे. यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचे सर्टिफिकेट्स असणं गरजेचं आहे. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचे सर्टिफिकेट म्हणजे काय, जर तुम्ही EWS कॅटेगरीला बिलॉंग करत असाल तर तुमच्याकडे सेंट्रल EWS certificate असणं गरजेचं आहे. जर तुम्ही OBC मध्ये बिलॉंग करत असाल तुमच्याकडे OBC central certificate असणं गरजेचं आहे. जर तुम्ही SC ST ला बिलॉंग करत असाल तर तुमच्याकडे सेम SC STचं सेंट्रल गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. बरेच विद्यार्थी या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि अगदी ही काउन्सिलिंग आल्यानंतर किंवा कॉलेज अलॉट झाल्यानंतर ते सर्टिफिकेटचा शोधाशोध करतात. तेव्हा ज्यांना कोणाला ह्या काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांच्याकडे केंद्र शासनाचे डॉक्युमेंट्स असणं गरजेचे आहेत. काउन्सिलिंगमध्ये छोटासा बदल झालेला आहे. 14 ते 20 आणि 16 ते 20 मध्ये आपल्याला ऑप्शन द्यायचे आहेत. राऊंडच्या डेट्स काही बदललेल्या नाही आहेत, राऊंडच्या डेट सेमच आहे. 23 ऑगस्टला पहिला आणि 23 सप्टेंबरला दुसरा राऊंड आपला लागणार आहे. सॉरी, 13 सप्टेंबरला आपला दुसरा राऊंड लागणार आहे. ओके, आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, दुसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन आपल्याला इथं दिसतंय. थर्ड राऊंडला देखील इथे आपल्याला रजिस्ट्रेशन पिरियड दिलेला दिसतोय. यावर्षी झालेला अजून एक महत्त्वाचा बदल म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंड जो असतो, दरवर्षी स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये नवीन रजिस्ट्रेशनला अलाव केलं जात नाही. तरी सध्या शेड्यूलमध्ये असं दिसतंय की स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये परत 5 दिवस आपल्याला नवीन रजिस्ट्रेशनसाठी दिलेले आहेत. ओके, तर हा महत्त्वाचा बदल आहे. दरवर्षी काय असतं, ऑल इंडियाच्या 3 राऊंडमध्ये जे भाग घेतात, थर्ड राऊंडमध्ये तुम्ही जे काही मुलांनी भाग घेतलेला असतो, जे काही ऑप्शन दिलेले असतात त्याच ऑप्शनवरती चौथा स्ट्रे वॅकन्सी राऊंड होतो. पण यावर्षी सध्या तरी प्रोसेसमध्ये एक छोटा बदल आपल्याला झालेला दिसतोय, तो म्हणजे की स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये पण नवीन रजिस्ट्रेशन त्यांनी अलाव केलेले आहेत. सगळ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. सगळ्यात पहिलं काय, तुम्हाला जर सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुमच्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचे डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. जर नसतील तर तुमच्याकडे इनफ वेळ आहे, लवकरात लवकर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट इश्यू करून घ्या. डेट्स 1-2 रिवाईज झालेले आहेत फक्त. राऊंड 1ची जी 14 ते 21 डेट होती ती आता 14 ते 20 करण्यात आलेली आहे. राऊंड 1ची जी डेट आहे ती 14 ते 20 करण्यात आलेली आहे आणि ऑप्शन फॉर्म 16 ते 20 मध्ये आपल्याला द्यायचे आहेत.
ठीक आहे, ही झाली मेडिकल ॲडमिशनबद्दलची अपडेट. मेडिकल ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा vision career counselling. Thank you.